नमस्कार मित्रांनो, आता मी पोहोचले माझ्या गावी. चला मित्रांनो, आता मी माझं घर दाखवतो. चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला माझं गाव आवडलं असेल तर कमेंट्स करून सांगा. मित्रांनो, हे माझ्या गावचं घर आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला माझी बाग दाखवतो. मित्रांनो, थंडगार पाऊस पडतोय आणि थांबा, ते मध्ये ते फणसाचं झाड दिसते तुम्हाला. चला मित्रांनो, आता माडाच्या बागेत जाऊ. मित्रांनो, हा तर सॅम्पल आहे, पिक्चर भी बाकी आहे. मित्रांनो, हा आहे पिक्चर.
आता छोटा ट्रॅक्टर चालवून बघूया, चला.
हा ओढ.
मित्रांनो, गायचा पेट्रोल संपलं तर पेट्रोल आणा.
दाब हळूहळू बॉटल. हां.
तर मित्रांनो, आता आपण बैलांच्या गोट्यात जातोय. हे माझ्या काकी आजी लावलंय.
माडाची झाडं आहेत, वांग्याची झाडं आहेत, केळी आहेत, अननस आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो माझ्या काकी आजीने लावले झालं.
ही बघा बोल.
आता मग काकी आजी सांगते कोणती कोणती झाडं आहेत ती.
अननस आहे, काजूची झाडं आहेत, वांग्याची झाडं आहेत आणि काय नारळीची झाडं आहेत.
तर आता मी माझा गोटा दाखवतो.
आजोबांची बाग दाखव.
लायला मग.
हे आहेत माझे काका आजोबा.
ते शेतीचे काम करतात. सांग ना, शेतीचे कामं करताय.
शेतीची कामं करतायत. सगळी ढोरं येत आहेत.
राजू, इकडे मागे राहा, मागे राहा जरा. चल चल वर. चल.
हम्म.
पप्पा, पेट्रोल वता त्याच्यात, बाटली घ्या.
तर आता मी कोर्टात जातोय. नाही आमची गुळं. बैलांना पाणी पिण्यासाठी हे देतात.
पाच झाले जातात ता काम.
सिद्धू काका गायचं दूध काढतोय. हा आहे गायचा वासरू. चला आता मी चाललो घरी. कसं करायचं? काका आजोबा फर्स्ट खायला बोलतात.
ए, त्या नारळात नारळ चढायला सांग, मी आता नारळ काढतो.
अरे मस्त होते पहिले. आता हे बघ जरा हे कच्चे निघाले.
दे दे त्याला.
दे दे बाबू घे.
फणस घे, फणस घे.
तो ते का आवडत नाही आमच्यात. चला.
Purse purse.
ते मस्त होते पहिले ना रे, गोड.
तो पण चांगला.
आमच्या बाबूचा फोटो काढलाय.
हा घे बाबू, खा खा.
धर. गोटी का गोटी काढ.
घे त्याला गोटी काढून दे.
गोटे काढून देते ते, काढ गो काढ. थांब बाबू.
गोड खाऊन बघ. खा रे, चॉकलेट आहे ते.
<laughs> खाऊ जमत नाही.
खा आकर.
चॉकलेट आहे, चॉकलेट.
चॉकलेट आहे.
<laughs> खा खा.
गोड आहे, गोड. चॉकलेट आहे ते.
गोड आहे ना?
हा तुला वा.
चाव टाक तोंडात.
खा खा खा. असं
कसं आहे?
कधी खाल्ले नाही.
चांगलं आहे?
पहिल्यांदाच खाल्ले.
असं चावून खा. <laughs> खायची नाही तर.
<laughs> चावण खा.
चावून खा, चावून खा.
त्याला दे,
बरा लागतं म्हणतात.
धर हे.
त्याला त्याला याला दे.
त्याला नको.
द.
पाठी पाठी.
<laughs> नको म्हणता का नको.
धर हे.
वर ते नारळ झाड चढ जा. हे नारळ झाड, नारळ झाड चढ जा. ते बघ तिथे जवळ आहे,
तिकडे जवळ आहे.
तिकडे तिकडे जा, तिकडे चढ.
जवळ आहे. तिथून सांग आम्ही नारळ चढलोय, आता नारळ काढतोय.
आजीला फोन कर.
अरे ते बघ, मस्करी नाही. बघ आता ह्यांनी आधीच नाही काढलं बघ,
तेव्हा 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 झाड बाबू आता चढलेला आमचा.
जा
आधी त्यांनी बघ काढलं.
इथे ह्या माडावरती, ह्या माडा.
त्या माडावर जा, दाखव, जा तिकडून जा सर,
हे जा. नारळ धरले बघ.
तिकडून जा, तिकडून असा तिकडून जा. तो बघ, तो बघतोय नारळ झाड, जा.
भरपूर खाल्ले रे.
हे बघ, व्यवस्था बघ आहे.
खा आधी, खा आधी, ते खा.
हा आधी तर पडशील आजची.
घे काढून टाक.
त्याका उचलून वर सवसू लागा तर
पण भरपूर खाल्ले. हा.
जा,
चढणार नाही तू.
ते बघ, जा, जवळ आहे, जा.
बोल.
आज होतं झाड दाखवतो मी.
नारळाचं मोठं झाड दाखवतो, छोटं नाही. थांब, काठी ठेव बाजूला, ठेव बाजूला तिकडे.
काठी ठेव.
थांब आधी त्या दाखवून नको त्याला. त्या हातात बघ त्याच्या.
फणस.
फणस दे तिकडे तो हातात दे, दे तो दाखवतो ते दोन्ही पण दे.
इकडे हातात.
बस जाऊ होतं माफनच.
हे दाखवतो.
अरे नाले का ह्याच्यावरती चढ. दोन हात लाव, दोन
अरे इकडे बघ,
काढू नको.
हात लाव.
नारळाकडे बघ, असा बघ, नारळाकडे बघ.
अरे दोन हात लाव त्या हिला धर, सावळीला धर.
हा, असं. मला सावळी इथे पकड. हा असं.
अरे पोरे सावळीक धर.
अरे उंच झाडावर चढलोय,
पाय लाव, पाय लाव. काय
अरे एवढं उंच झाडावरती चाललोय.
चाललंय नाही, चढलोय.
नारळ काढतोय, शेळं काढतोय,
शेळ काढतो.
नारळ काढतोय.
चल नारळ काढतो.
हा.
बघते होता कसं झाडावर चाललेलो. हा बुबू पण आमच्या बरोबर येतो आणि आपल्याला घरी घेऊन जातो. चल चल.
दाखवतोय हा रस्ता. पाऊस आला आणि पानांचे पाऊस होत आहेत. काय रे देवा. चले. काय बघतोय ते कोण नाही. इथे इथे बघायची सवय झाली आहे. तर आता आपण घरी पोहोचलो.